तुम्हाला सततचा थकवा, लक्ष न लागणं, हातपाय सुन्न पडणं किंवा झिणझिण्या येणं ही लक्षणं जाणवत आहेत का? तर ही फक्त थकव्याची साधी कारणं नसून शरीरामध्ये व्हिटॅमिन B12 म्हणजेच कोबालामाइनची कमतरता सुरू झाली असण्याची दाट शक्यता आहे. B12 हे रक्तपेशी तयार करणं, मेंदूचं काम योग्य रीतीने करणं आणि मज्जासंस्थेला म्हणजेच नर्व्ह सिस्टीमला मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. पण धक्कादायक म्हणजे भारतात तब्बल 75% लोकांमध्ये B12ची पातळी कमी असल्याचं समोर आलंय. त्यामागची कारणं म्हणाल तर अनेक भारतीय शाकाहारी असल्यानं आहारातून मिळणारं B12 जरासं कमी पडतं. याशिवाय पचनाचे त्रास, उदाहरणार्थ क्रोहन डिसीज, वाढत्या वयामुळे कमी होणारी शोषण क्षमता आणि दीर्घकाळ औषध घेणं किंवा मद्यपान यामुळेही ही कमतरता वाढीस लागते आणि त्यातूनच थकवा, एकाग्रतेचा अभाव, स्मरणशक्तीचं कमी होणं, हातपाय सुन्न पडणं, तोंडातला अल्सर आणि त्वचा फिकट किंवा पिवळसर दिसणं हे त्रास सुरू होतात. आता यावर उपाय काय, तर अगदी सोपे आहेत. आहारामध्ये दूध, दही, पनीर, अंडी, मासे आणि मटण यांचा समावेश असायला हवा. पण शाकाहारी असाल तर फोर्टिफाईड दूध, सोया मिल्क किंवा धान्य पोटात जायला हवेत. B12 supplements मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं योग्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला थकवा, सुन्नपणा आणि विसराळूपणा ही तीनही लक्षणं एकत्र दिसत असतील तर त्वरित B12ची चाचणी करून घ्या, वेळेत योग्य उपचार घ्या आणि LagavBattiला फॉलो करा.